शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची शेतकरी यांना वार्षिक सहा हजार रुपये मानधन देणारी योजना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना होय. वर्षातून चार चार महिन्याच्या अंतराने दोन हजार रुपये मानधन असे एकूण तीन हप्त्यात वार्षिक सहा हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून शेतकरी यांना दिले जातात. आणि आता सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता शेतकरी यांना कधी मिळणार याकडे राज्यासह देशभरातील शेतकरी यांचे लक्ष लागलेले आहे आणि याविषयी थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता शेतकरी यांना कधी मिळणार. फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेमधून आतापर्यंत एकूण सोळा हप्ते शेतकरी यांना वितरित करण्यात आलेले आहे. म्हणजेच या योजनेच्या अंतर्गत दोन हजार रुपये हप्ता याप्रमाणे एकूण सोळा हप्त्याचे आतापर्यंत शेतकरी यांना बत्तीस हजार रुपये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता नक्की कधीपर्यंत वितरित केला जाईल याबाबत केंद्र सरकार यांच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवर याबाबत कोणत्याही प्रकारची स्पष्टता किंवा नोटिफिकेशन देण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकरी यांना सतरावा हप्ता कधी वितरित केला जाईल हे नक्की सांगता येणार नाही. परंतु जून दोन हजार चोवीस किंवा जुलै दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये सतरावा हप्ता शेतकरी यांना वितरित केला जाऊ शकतो अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता कधी मिळणार याबाबत थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. या ठिकाणी आपल्याला शेतकरी शेतकऱ्यांच्या योजनासह उपयुक्त अशी माहिती देण्याचा नेहमीच आपला प्रयत्न असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.